हाय फ्रेंड, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आजचा व्हिडिओ जरा बनवायला पण वेळ झाला आणि ह्याच्यापेक्षा जास्त वेळ होईल अपलोड करायला, कारण की आत्ता ना संध्याकाळचे मी गाडीतच बसले. किती वाजले? 5 वाजले असतील. 5 वाजले. उद्याच्या रक्षाबंधनची सगळी तयारी चालली होती आणि आता इथे ना सगळा तुम्हाला पण आवाज येत असेल, आवाज ह्याचा असेल गणपती. आता गणपती होईपर्यंत तरी हे ना सगळीकडे चालूच असणार आहे. आणि आमचं तरी घर रोडला एकदम असल्यामुळे ना प्रत्येक गणपती इथून जातावेळी हा आवाज सहन करावा लागतो. का ह्याला बंदी करत नसतील एवढ्या आवाजाला? जर हार्टच्या प्रॉब्लेमचे जर पेशंट असतील ना तर मरतील ना पटापटा ह्यांच्या ह्या आवाजाने. माझी आणि मम्मी म्हणते गणपतीला बघूया येऊन जाईल, कशाला असल्या आवाजात घेऊन येते तिला. आत्ताच कुठं तिचं एन्जिओप्लास्टी झाले जानेवारी महिन्यामध्ये. जानेवारीची हे वर्ष एकदम बेकार गेलं तिला. 1 जानेवारीपासून मम्मी आमचा दवाखाना चालू झाला, नवीन वर्षाची सुरुवात. आज व्हिडिओ करायला वेळ ह्याच्यामुळे झाला. उद्या रक्षाबंधनची पण तयारी करत होते आणि त्याच्याबरोबरच राखी आणायला गेले होते. व्हिडिओ करायचं राहूनच गेला कारण की लाईट नव्हती. सकाळपासून त्या लाईटची वाट बघते, मोबाईल चार्जिंग नव्हता. आत्ता मला वाटतं 4:30, 4-4:30 वाजता लाईट आली. मग थोडा वेळ मोबाईल चार्जिंग लावला आणि इथेच मग म्हटलं आता घरातच फोन व्हिडिओ करू. म्हटलं घरात राहू दे, जरासं बाहेर इथेच गाडीजवळ जाऊन व्हिडिओ बनवते. घरातल्या कपड्यावरती आले असंच. बरोबर हायवे तुम्हाला दिसते बघा, इथेच आहे बरोबर ब्रिज, एवढ्याशा अंतरावरती आमचं घर आहे. त्याच्यामुळं खूप भक्ती मला बोलवते. काय ग, काय आलं? लॅपटॉप पप्पा बाहेर घेऊन गेलेत का? काय काम होतं? तर म्हटलं बसून जरा बनवायचं असं जरा. तर आवाज दिली लगेच. आवाज येतो ना तुम्हाला? आणि हा उद्या बहिणींना काय काय गिफ्ट देणार आहे? लाडकी बहीण, लाडक्या भावानं 1,500-1,500 रुपये दिलेत, एकदम 3,000 रुपये दिलेत रक्षाबंधनला. मग त्याच्यापेक्षा तुम्हाला जरा वरचढच द्यावं लागेल ना, नाही तर तो लाडका भाऊ होईल आणि तुम्ही नाही, असं होईल. त्याच्यामुळे जास्त द्या, म्हणजे बहीण लाडकी बहीण होईल. तर आमचं काय असं काय नाहीये खरं.
मला तर आलेलेच नाहीयेत. मी फॉर्म भरलाय पण आलेलेच नाहीत. बऱ्याच जणांचे आलेत पण माझं आलं नाही. नको म्हणते वाटतं, कशाला पाहिजेत. माझ्या कानात ना माझा माझा पुन्हा पुन्हा मला आवाज यायला लागलाय. खरंच. कशाला रे देवा असं वाजवत असतील. कोणाकोणाला याचा त्रास होतोय? मला तर खूप होतो. मला असं पण नॉर्मली मोठ्या आवाजात बोलले की त्रास होतोय. आणि हे तरी काय, हे सकाळपासून वाजायला लागले. पर परवा दिवशी पण तसंच. म्हणून मी घरातनं बाहेर जाते बघा. बाहेर गेले की थोडंसं ऊन आहे पण असा आवाज तरी नाही. किती जोर जरा धडक धड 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 होतो छातीत. आत्ता ना गरम नाही होत आहे, नाहीतर एरवी माझा ना असं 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 करायचा कार्यक्रम चालू असतं, पण आज नाहीये, कारण की वातावरण थंड वातावरणात दिवसाचं ऊन निघून गेलंय. मी थंड वातावरणामध्ये आत्ता बाहेर आले, त्याच्यामुळं कसं एवढं काय जाणवत नाही गरमीचा चटका. कारण की संध्याकाळी 5:30 वाजले असतील. मी घरातून आत्ता बाहेर आले ना, असं येत होते तेव्हा 5:20 असं काय तरी झाले होते. हां, 5:20 असं काहीतरी झालं होतं. एवढं निरकून पारखून बघितलं नाही आणि गाडीतलं काय मी चालू पण केलेली नाही. फक्त मी लॉक खोलला आणि आतमध्ये बसले. त्याच्यात ही दिवसभर गाडी तापले ना, हीट मारायला लागले. उद्या तुमची बहीण ना कुठे राहते, म्हणजे तुमच्यापासून खूप लांब आहे काय जवळ आहे, तुमच्या बहिणीचं नाव काय म्हणून मी कमेंट करून सांगा म्हणून सांगितलं होतं. तर माझ्या बहिणीचं नाव आहे रुपाली, माझी सख्खी बहीण. ती माझ्यासाठी ना बहिणीपेक्षा जास्त माझी आई आहे. खूप काळजी करते आणि म्हणजे मी खूप आम्ही लहान असल्यापासून खूप जपते मला तिने, अजून देखील तेवढीच काळजी करते. तर खरंच माझी बहीण ना खरंच प्रेमळ आहे. भाऊ पण आहे, पण भाऊ खूप लांब आहे, जास्त कॉन्टॅक्टच होत नाही. कसं वाजते ना, काय झाले माहिती आहे काय, माझ्या व्हिडिओला बॅकग्राऊंडमध्ये म्युझिक काहीतरी पाहिजे होतं म्हणून हे चालू झाले. जर ह्या मला व्हिडिओला जर कॉपीराईटचा क्लेम आला तर काय खरं नाही, कारण की खूप मेहनत लागते हो. तुम्हाला वाटतं की असं व्हिडिओ करतोय आणि आपण टाकतोय, पण तसं नसतं. त्याच्या मागे ना खूप मेहनत लागते, एडिटिंग करायला किंवा बाकीचं सगळं झालं, कितीतरी लोकांना फेस करावं लागतं. आणि असं पण होतं ना, खरंच लोक बाजूने जरी गेले तरी बोलतात, तिला काय बाई वेड लागले की काय, असं बोलतात, माहित आहे काय. बोलल्याशिवाय तर किल्ली आतच ठेवेन आणि दरवाजा बंद करेल.
त्याला गाडी लॉक करते, माझा का भरोसा नाही. काय आहे, बंद का होईना? ओके डन झालेला आहे. आणि मी इकडे बघा निवांत वातावरणामध्ये फिरायला आले. इथं मला ह्या आवाजानं कायच ऐकायला येईना झाले. बघते कॉपीराईटचा क्लेम येणार ना. हा, मग मी पण तेच म्हणायला आले. बघती मला खिडकीतून, हे आहे आपलं घर, तर मला ना बघती खिडकीतून सांगायला आली. हल्लीच पण फोडलीच पण. तर असं थोडक्यात आमचं ना मस्तपैकी असं ग्राउंड आहे. इथं मुलं वगैरे खेळतात, रोज असतात मुलं, पण आज काय नाहीच आहेत. फुटबॉल, क्रिकेट हे सगळं खेळत असतात, त्यांचे खेळ चालू असतो. भारी वाटतं ना असं एकदम ढंचक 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 वाटत नाही? छान वाटतं उलट असं. पण मला भीती आहे, मी जरी कॉपीराईटचा क्लेम आला तर हा व्हिडिओ <laughs> एडिटिंग करणार. ह्या ओपन प्लॉट आहे आणि इकडे ना ते आहे ते मग मच्छीचं आहे. फिश बाहेर इथं विकत नाहीत, काय होलसेल असतं ना. थांबा आम्ही वाचून सांगतो ना, तर मला वेळात करा. कंपनी आहे फिशची, म्हणजे ते गोव्यावरून डायरेक्ट वेगवेगळ्या प्रकारचे फिश इथे येतात आणि इथून डिवायडेड करून सगळीकडे असं दिले जाते छोट्या छोट्या ब्रँचमध्ये. असं काहीतरी आहे. मी गेलेली नाही आहे प्रत्यक्ष अजून त्याच्यामध्ये, एवढ्या जवळ असून सुद्धा. आणि स्मेल वगैरे असं काही येत नाही, कारण की इथे काय ते ओपन वगैरे करून विक्रीचं असं काय एवढं जास्त हे नाही आहे. थोडंसंच असं हे आहे, नाहीतर बाकी सगळे बाहेर जातात मासे, हॉटेल्स वगैरे असतात ना इकडे जातात. हे बघा इकडे आपली गाडी आहे. खूप मोठा प्लॉट आहे. फिरायला वगैरे आम्ही असतो कधीतरी मूड असला तर, नाहीतर मग शेती फार्ममध्ये तिकडे गाडीचा वगैरे कसं शांत असतं, मोरांचा वगैरे आवाज वगैरे असं शांत वातावरण असतं, तसं इकडे नाही. आणि मला काय, आम्हाला सगळ्यांना सवय झाली ह्या. आता हा डॉल्बीचा आवाज आहे, हा काय एक नॉर्मल आहे, कारण की हा कधीतरी असतो. पण एरवीचा जो आवाज आहे की नाही, ज्या ह्या ब्रिजवरून ज्या गाड्या येणं जाणं चालू आहे की नाही, ह्या गाडींचा जर आवाज ऐकला नाही ना तर शांती होत नाही <laughs> असं होतं. मम्मीकडे गेल्यानंतर मला तसं होतं, आवाज नाही. हा हाता या या डान्स करूया या.
तर ते त्यांचं उद्दिष्ट तोच आहे, शुभांगी व्हिडिओ बनवते, उगाच तिला थोडंसं आपण पण एकदम डीजे वगैरे लावून जरासं पुश करूया, तर असा उद्देश आहे म्हणून त्यांनी लावले. असो, तर आजचा व्हिडिओ ना मी जास्त काही मोठा घरातून बाहेरच गेले नाही आज. बाहेर म्हणजे असं नाही, व्हिडिओ बनवण्यासाठी बाहेर असं गेलेली नाही आहे. पक्षी गेला माझ्या डोकीवरून. आणि हे बघा असं नॉर्मली घरातल्या कपड्यावरती झाले मी. म्हटलं आज सांगू तुम्हाला, आज व्हिडिओ पण अपलोड व्हायला वेळ झालाय आणि त्याच्यात काय काय खरेदी केली सांगू का तुम्हाला. भक्तीला म्हणजे राखी वगैरे घेतली भक्तीने बांधायला. परत थोडीशी मला भाजी घ्यायची होती, त्याच्यासाठी मी स्टारला गेले होते. तर आज ना स्टारचा व्हिडिओ मला बनवायचा होता, पण बॅड लक मला ना आज माझा मोबाईलच चार्जिंग आणि आज मला जाणंच गरजेचं होतं, कारण की उद्या कसं झालंय, उद्या माझे म्हणजे आमच्या इथे कॉलनीमध्ये राहणारे एक दोन मुलं आहेत, मुलगा मुलगी आहे, सावली आणि आदित्य. ती आमच्याकडे उद्या ना रक्षाबंधन भाऊबीज, भक्ती आणि ती पण लहान होती आणि भक्ती गौरांग पण लहान होते, तेव्हापासून ती बहीण भावासारखं रक्षाबंधन आणि भाऊबीज एकत्र करतात आणि मी सगळं जेवण वगैरे मी इथं माझ्या इथं करते. तर खूप वर्षापासून हा सिलसिला चालू झाला, मला वाटते 10 वर्ष झाली असतील, 9-10 वर्ष झाली असतील. तर हे चालू असतं. मग ते उद्या आहे, मग मला तेच पण आवरायचं आणि घरात असं काहीतरी जेवण जास्त लोकांचं वगैरे करायचं असेल ना, तर मग तेव्हा आणून वगैरे करून मग हे शक्य होत नाही. आणि माझं तरी ना मला सगळीच ओरडतात, भाजीपाला काही जरी आणलं ना मला 2-3 तास लागतात ते स्वच्छ निवडायचं, धुवायचं. टॅमॅटो जरी आणले तरी ते पहिला स्वच्छ धुवायचे, मग पुसायचे, असं हे ना. मग सगळी मला ओरडतात, तुझं बाई लई लांबट असते. तर असते प्रत्येकांची सवय. मला ना कोरोनामध्ये जास्त सवय लागली ते स्वच्छ करायची, तेव्हापासून ते तसंच चालू झाले. असं चांगलं आहे ना शरीरासाठी, सांगा जरा. केमिकल वगैरे मारलेलं असतं, औषध वगैरे फवारली असतात, स्वच्छ करूनच घेतलेलं बरं. आता काय भोगच सगळं येतं, त्याच्यामुळे भीती वाटते ना, म्हणून थोडंसं स्वच्छ वगैरे करून घेतलेलं बरं. काय काम आहे आपल्याला, व्हिडिओ करणे, जेवण करणे, एवढंच. असं म्हणू नका मला माझ्या मागं व्याप बघितलात ना, घरी असले तरी घरातलं असतं, बाहेर गेले तरी बाहेरचं असतं. खूप व्याप करून घेतलाय मी. मला असं थोडंसं मलाच असं होतंय की मी जरा जास्तच व्याप करून घेतलाय की काय असं व्हायला लागले मला. थोडंसं जास्त लोड व्हायला लागले. त्यांना तब्येत वगैरे बिघडली तर वारंवार चालूच असते माझं काही नाही काहीतरी. तरी त्याच्यातून पण जास्त काही झालं तर मग सगळंच अवघड व्हायचं ना.
तर थोडंसं घरातली पण ओरडायला लागलेत की तू खूपच, काल माझा दिवस तुम्हाला बोलले होते ना मी, 12च्या दरम्यान मी 12:30 1च्या दरम्यान मी गेले होते. तो आपला यूट्यूबचा व्हिडिओ बनवला. यूट्यूबचा व्हिडिओ बनवल्यानंतर मी तो व्हिडिओ जाता जाता गाडीवरूनच सगळं एडिटिंग वगैरे असं करत होते, ते केलं थोडंसं तिथं तसं झालं. त्याच्यानंतर थोडं घरी गेल्यावरतीच केलं खरं, ते सगळं केलं. मिस्टरांचं वायफाय घेतलं, त्याच्यावरनं थोडंसं केलं. असं सगळं करत ना मला तिथून जिथं मी जाणार होते तिथून मला यायला की नाही 4:30-5 वाजले संध्याकाळचे. एवढं मला सगळं ते असं हे झालं ना, खूपच वेळ झाला. पुन्हा संध्याकाळचं आणि सगळं आवरायचं असं होतं. मग आता कसं रिलॅक्समध्ये आजचं संध्याकाळचं जेवणाचं पण मी काल सकाळी, ओ सॉरी आज सकाळी केले थोडंफार चपाती आणि भात वगैरे ठेवले. भाजी आणि आमटी आज डबल खायची असू देत ना, मला पण कंटाळा येतो. आज व्हिडिओमध्ये गाड्यांचा आवाज जास्त येणार आहे कारण की मी हायवेला राहते. हे ना हे ब्रिज पाडायचं आहे आता, म्हणजे काम चालू होणार होतं पण पावसाळा चालू झाला त्याच्यामुळे ते काम रखडलं. पण आता हे इथं पावसाळा संपल्यानंतर हे ब्रिज पडणार, मग दुसरं होणार, मग आमचं गाड्या बिड्या काढायचं खरं अवघडच आहे, खूप प्रॉब्लेम होणार आहेत तेव्हा. आणि हे डांब आहेत ना, हे आणून टाकलेत. आमच्या दारातून मोठं गटार गेलेलं आहे. मग मी माझ्या दारामध्ये ना असले पाईप अगोदरच 2 घालून ना कोबा वगैरे करून घेतलाय, त्याच्यामुळे माझ्या इथं काय फुटत नाही. पण आज इकडे आणि तिकडे दोन्हीकडे असे फोडून हे घालायचे होते, त्याच्यामुळे हे सगळे आणून ठेवलेत. असं छोटी छोटी कामं चालू आहेत. तर आता जाऊया घरी आणि उद्याचा व्हिडिओ रक्षाबंधनचा, म्हणजे गौरांग भक्ती वगैरे रक्षाबंधन करतील, तर मी काय नाही करत, कारण नंतर सांगेन. तर माझं काय एवढं काय हे नसतं. आमच्या कॉलनीतली त्यांना सगळ्यांना माहीत आहे मी व्हिडिओ करत असते. इकडं मंदिर वगैरे. हो चलो bye bye, take care. Video कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब. आता जाऊया घरी, बाय बाय. उद्याचा व्हिडिओ पण येईल लवकर, उद्या वेळेत येईल. आज थोडासा वेळ झाला पण उद्याचा व्हिडिओ वेळेत येईल. चला बाय बाय, टेक केअर.